राज्य परिवहन विभागाकडून सर्व वाहनांवर H S R P अर्थात उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट बसवण्याचे निर्देश दिलेत. यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. त्यामुळे त्याआधी ही नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी खरेदी केलेल्या वाहनांवर H S R P या नंबर प्लेट नाहीयेत. त्या वाहनांसाठी H S R P बसवण्याचे आदेश दिले गेलेत. मात्र या हाय सेक्युरिटी नंबर प्लेट विरोधात मनसे मात्र आक्रमक झालीय. वाहनांसाठी उच्च सुरक्षा पाट्या नक्की कशासाठी? आता या पाट्या बसवल्या तर वाहन चोऱ्या थांबणार आहेत का, असा सवाल देखील मनसेने केलाय. काय आहे मनसेची भूमिका, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनसे असं म्हणते की राज्य परिवहन विभागाकडून सर्व वाहनांवर H S R P अर्थात उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट बसवण्याचे सक्तीचे केले. मात्र या हाय सेक्युरिटी नंबर प्लेट विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात मनसेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन करत विरोधही दर्शवलाय. सर्वोच्च न्यायालयाने एक प्रकारे वाहनांचे आधार कार्ड म्हणजेच उच्च सुरक्षा क्रमांकाची पाटी सर्व वाहनांसाठी बसवण्याचे आदेश केंद्र सरकारला एका प्रकरणात दिले होते. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रासह अनेक राज्यात सुरू झाली असून सर्व प्रकारच्या कोट्यावधी वाहनांना हे सक्तीचे करण्यात आले. कोणीतरी उठतो, न्यायालयात जातो आणि न्यायालय कायदेशीर निकषांवर आधारित निर्णय घेऊन मोकळे होतो, असे याबाबत आपण म्हणू शकतो. पण अशा निर्णयाची व्यवहार्यता तपासणे ही तितकीच गरजेची आहे असे का वाटत नाहीये? न्यायालय असेल, सरकार असेल, यांनी काही निर्णय तपासले तर त्यांच्याही बाब ही लक्षात येईल. हेल्मेट सक्तीचं भूत हे त्याचंच उदाहरण आहे. वाहन चोरीला आळा घालणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. वाहन चोरी थांबवणे यासाठी उपाययोजना काय, तर उच्च सुरक्षा क्रमांकाची पाटी. आता या पाट्या बसवल्या तर वाहन चोऱ्या थांबणार आहेत का, तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण गेली पाच वर्ष तर या पाट्या नवीन वाहनांना बसवल्या जात आहेत, त्यानंतरच या गाड्या शोरूम मधून बाहेर येतात. पण चोरी होणाऱ्या वाहनात मोठं प्रमाण हे नवीन वाहनांचं देखील आहे. म्हणजे वाहन सुरक्षितता हा उद्देश दिखाऊ आहे का, हा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय. तसंच वेगवेगळ्या दंडात्मक वसुली सोपी जावी म्हणून घेतला गेलेला हा निर्णय आहे हे लक्षात येतंय. पण हे वास्तव लपवताना पोलीस वाहन चोरांना नियंत्रणात आणू शकत नाही असं या निर्णयातून मान्य केलं जातंय. याचा पोलीस दलावर विपरीत परिणाम होऊ शकतो हे सरकारच्या लक्षात येत नाहीये का? आणि ताकाला जाऊन भांड लपवण्याचा प्रयत्न का करावा? सरकारने सरळ सांगितले पाहिजे की दंड वसुलीसाठी लावलेल्या कॅमेऱ्यात वाहनावरच्या पाट्या सहज टिपल्या जाव्यात म्हणून आम्ही हे करत आहोत. सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड देणारा आणि त्याची काही चूक नसताना दंडरूपी खंडणी देण्यास भाग पडणारा हा निर्णय, यामुळे भ्रष्टाचाराचे नवे कुरण निर्माण तर होणारच आहे, त्याचबरोबर या पाट्या निर्माण करणाऱ्या काही व्यावसायिकांचा मोठ्या प्रमाणात फायदा करून देण्याचा हा सर्व प्रकार आहे.
एक प्रकारे हा सर्वसामान्य नागरिकाला आर्थिक भुर्दंड देऊन केला जाणारा भ्रष्टाचारच आहे. देशातील सर्व प्रकारच्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांकाची पाटी म्हणजेच हाय सेक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याची सक्ती करण्यात आली असून त्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अंतिम तारीख असल्याचं जाहीर करण्यात आलंय. तर महाराष्ट्रात त्यासाठी तीन खाजगी कंपन्यांना सहाशे कोटींचे कंत्राट देण्यात आलंय. मात्र देशातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील या तीन कंपन्यांकडून number plate बदलण्यासाठी दुप्पट पैसे आकारले जात असल्याचं समोर आलंय. ही कोट्यावधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीने सुरू आहे. या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकाराने आणि कधी कंत्राट देण्यात आलंय याबाबत मात्र गुप्तता पाळण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं, H S R P number plate सक्तीचं करण्यामागे नेमकं कारण काय असेल? यामागे सर्वसामान्यांकडून पैसे लुटण्याचा हा वेगळा मार्ग तर नाहीये ना? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.